जगातील सर्व देशांमध्ये आदिवासी समाजाचे लोक राहतात. त्यांची भाषा, संस्कृती, सण उत्सव, चालीरीती, पेहराव या सर्व गोष्टी वेगळ्या आहेत. आदिवासी जमातीचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी, त्यांची संस्कृती आणि आदर सन्मान जतन करण्यासाठी आदिवासी दिन सर्वत्र साजरा करण्यात येतो. आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी विभागाद्वारे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या आदिवासी घटकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सर्वंकष प्रयत्न करावे, अशा सूचना अप्पर उपायुक्त आदिवासी विकास सुरेश वानखडे यांनी संबंधित यंत्रणांना केले आहे. आदिवासी विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनातून जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त येथील आदिवासी विकास विभागाद्वारे कार्यालयाच्या परिसरात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विशेष अतिथी म्हणून पोलीस उपायुक्त सागर पाटील व प्रमुख अतिथी म्हणून वरिष्ठ कोषागार अधिकारी शिल्पा पवार, माजी महापौर वंदना कंगाले उपस्थित होत्या. तसेच ज्येष्ठ आदिवासी समाजसेविका महानंदा टेकाम, आदिवासी समाजसेवक विठ्ठल मरापे, रामेश्वर इवनाथे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. प्रारंभी आदिवासी समाजातील थोर पुरुषांच्या पूजन व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कलावैभव शिक्षण संस्थेद्वारे प्रशिक्षित चिरोडी शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता सातवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले. विभाग अधीनस्थ आदिवासी आश्रमशाळा व वसतिगृहाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध आदिवासी नृत्य सादर केले. चिरोडी शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता तिसरीच्या उन्नती मरकाम व इयत्ता चौथीच्या रेणू बेठेकर या चिमुकल्या विद्यार्थिनींनी आदिवासी दिनानिमित्त सुंदर भाषण केले. कार्यक्रमाला उपस्थित विशेष व प्रमुख अतिथी तसेच आदिवासी समाजसेवकांनी आदिवासी समाजाच्या प्रगतीच्या वाटचालीसंबंधी त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी Amravati आदिवासी विकास विभागाअंतर्गत एकूण सात प्रकल्पनिहाय उत्कृष्ट आश्रमशाळा व रंगीबेरंगी आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच अप्पर उपायुक्त कार्यालय, प्रकल्प कार्यालय तसेच आश्रमशाळा व वसतिगृहात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वर्ग एक ते चार अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहनपर प्रमाणपत्र देऊन गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अप्पर उपायुक्त सुरेश वानखडे, Amravati यांच्या अध्यक्षस्थानीय भाषणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Uttam Brahmanwale, the sting operation news, Amravati.